शशांक हगवणेचा पाय आणखी खोलात गेलाय. शशांक हगवणेकडून फसवणूक झाल्याचा आरोप आहे. जेसीबी व्यवहार प्रकरणी अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक झाली आहे. म्हाळुंगे चाकण पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. हगवणे यांचे पाय आणखी खोलात गेलेले आहेत. शशांक हगवणे यांना जेसीबी व्यवहार प्रकरणी अकरा लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रशांत येळवंडे याचा आरोप आहे. म्हाळुंगे चाकण इथं गुन्हा दाखल करण्याची सध्या प्रक्रिया सुरू आहे. पंचवीस लाख रुपये जेसीबी खरेदी ठरली आहे. त्यानुसार प्रशांत येलवंडे यांनी सुरुवातीला पाच लाख रुपये शशांकला दिले. बँकेत हप्ते भरण्यासाठी दरमहा पन्नास हजार रुपये शशांकला देत होता. शशांकनं हप्ता भरला नसल्यानं बँकेनं जेसीबी जप्त केलाय. शशांक हा जेसीबी सोडवून आणला, मात्र प्रशांत यानं पैसे दिले परत केले नाहीयेत. ही रक्कम अकरा लाख सत्तर हजार रुपये होती. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. शशांक हगवणेवर आता आणखी एक आरोप लागलेला आहे. फसवणुकीचा आरोप शशांक हगवणेवर आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कैलासपुरी. कैलास, नेमका काय आरोप आहे?
म्हाळुंगे चाकण या ठिकाणी प्रवीण येलवंडे हे जे आहेत ते गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ते करत आहेत. शशांक या आणि येलवंडे यांच्यामध्ये जेसीबी खरेदीचा व्यवहार झालेला होता. शशांक याचा जो जेसीबी आहे तो पंचवीस लाखाला येलवंडे खरेदी करणार होते. मात्र या जेसीबीवर बँकेचे लोन असल्यामुळे या बँकेचं लोन फेडण्यासाठी येळवंडे यांनी शशांक याला दरमहा पन्नास हजार रुपये देण्याचं मान्य केलं होतं. त्याचबरोबर सुरुवातीला पाच लाख रुपये दिलेले होते. मात्र शशांक याने बँकेचे हप्ते न भरल्याने जेसीबी जो आहे तो बँके बँक घेऊन गेली होती.
हम्म
मात्र त्यानंतर शशांककडे जेसीबी मागण्यासाठी येळवंडे गेले असता बंदुकीचा धाक दाखवून त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. जवळपास अकरा लाख सत्तर हजार रुपये एवढी रक्कम शशांक याला दिल्याचा दावा येळवंडे यांनी केलेला आहे आणि या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
निश्चितच धन्यवाद कैलास ताजे अपडेट देण्यासाठी.